दोघांनी सोबत 9:28ची लोकल पकडली. रोजचा प्रवास. 5 मिनिटात ठाणे येणार म्हणून उतरण्याची तयारी. बघता बघता डोळ्यांसमोर जिवलग मित्र लोकलमधून पडला. केतन सरोज या तरुणानं Mumbra इथल्या अपघातात जीव गमावला. यावेळी त्याचा मित्र हा त्याच्यासोबत होता. नेमकं तेव्हा काय घडलं पहा.
केतन हा मुलगा खूप छान होता आणि आत्ताच एक 5 महिन्यापासून कामाला लागले. केतन सरोज आणि माझा मुलगा इकडे जवळ, हा माझा मुलगा दीपक शिरसाट.
हा, ये.
आम्ही राहणारे सगळे उल्हासनगरचे. रोज सकाळी शहाड स्टेशनवरून 9:28ची गाडी पकडून हे ठाण्याला उतरून ऐरोलीला कंपनीत कामाला जातात. रोजचं डेलीचं यांचं नेहमीचं काम, ठाण्याला नेहमीचं काम. तर आजचा जो प्रवास म्हणजे ते सरोज केतनसाठी महाभयंकर ठरला. इकडून जाणारे हे सगळे प्रवासी आणि समोरून येणारे हे प्रवासी, तर थोडंसं धक्काबुक्कीमुळे घटना घडली. पण रेल्वेमध्ये सगळेच जण पोटापाण्यासाठी इकडे तिकडे जात येत असतात, कामधंद्यासाठी जात येत असतात. ज्यांना जागा भेटली मग ते आतमध्ये घुसतात ट्रेनमध्ये आणि ज्यांना जागा नाही भेटली ते थोडेफार दरवाजात लटकतात, पण आपला जीव वाचून ते दरवाजात लटकतात. अशी आजची पण ट्रेन कसारा ते CST आणि CST ते कसारा अशा या दोन्ही ट्रेनी मुंब्र्याच्या मध्ये समोरासमोर आल्या. समोरचा व्यक्ती पण लटकत होता आणि हे आपल्या ट्रेनचे पण व्यक्ती लटकत होते. समोरच्या ट्रेनमध्ये जो व्यक्ती लटकत होता त्याच्या मागे गळ्याच्या मागच्या बाजूला बॅग होती. ती बॅग आपल्या ट्रेनला सगळ्या प्रवाशांना घासत घासत गेली. ज्यांना ज्यांना ती बॅग लागली ते ते प्रवासी सगळे खाली पडले.
म्हणजे किती वाजता ट्रेन पकडलीस?
सकाळी आम्ही 8:30ची रोज गाडी धरतो. माझा मित्र केतन आणि मी 8:30ची शहाडवरून, शहाड स्टेशनवरून. आणि त्याच्यामध्ये जर आम्ही रोज जर चढतो, नॉर्मल गर्दी राहते, पण त्याच्यानंतर कल्याणला आल्यावर गर्दी खाली होऊन जाते, ऑलमोस्ट गर्दी खाली होऊन जाते. तर त्या ठिकाणी माझा मित्र जर गर्दी खाली होती पण बाहेर तो डोरवर उभा होता. तर मला पण बोलला की 2 वेळेस ये करून, ठीक आहे, पण मी नाही आलो. पण ठीक आहे, तर गर्दी खाली होती तर सगळ्यांना लाईक आता गरमी होतं का गरम होतं, तर त्या हिशोबाने बाहेर उभा होता तो, ठीक आहे.
हा.
तर आता काय झालं की नंतर Diva हॉल्ट होता त्या गाडीला, ठीक आहे. तर दिवावरून ऑलमोस्ट पब्लिक चढली त्या ठिकाणी.
म्हणजे दिव्याला मुख्य गर्दी झाली असं म्हणतो.
दिव्याला मुख्य गर्दी राहते आणि दरवेजचे लाखो माणसं तिकडून चढतात आणि बाहेर लटकतात. त्यांच्यासाठी दुसरं ऑप्शन नसतो, स्लो गाड्या राहतात, पण त्यांना जात नाही लोक त्या गाडीवर आणि फास्टमध्ये चढतात ते त्या हिशोबाने.
बरोबर.
तर त्यामध्ये माझा एक मित्र पण उभा होता केतन करून, तर तो पण उभा होता आणि तिकडून एक जसं दिव्यावरून गाडी निघाली तर फास्ट झाली, कारण की Mumbra आणि कलव्याला हॉल्ट नाहीये, डायरेक्ट ठाण्याला थांबते ती गाडी, ठीक आहे.
फास्ट मध्ये होता केतन.
फास्ट मध्ये होता, ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही जॉबला जातो रोज सकाळी, ठीक आहे, ह्याच टायमाला 8:30 वाजता आम्ही सकाळी निघतो शहाडवरून. तर दिव्यावरून जशीच फास्ट झाली गाडी तर तिकडून पण एक गाडी येत होती, लोकलच होती ती पण, ठीक आहे, लोकल होत होती आणि आमची पण लोकल. मग दोघं जे क्रॉस झाले, क्रॉसिंग होते, लाईक Mumbra ला क्रॉसिंग होतो, ठीक आहे. तर त्या दरम्यानला की जे माणसं जे चढले दिव्यावरून, ऑलमोस्ट पब्लिक चढली, बाहेर लटकले होते एक दोन जण, पण ठीक आहे, मध्ये आले त्यानंतर, त्याच्यानंतर कारण की माणुसकी दाखवता सगळेजण, तर त्या हिशोबाने मध्ये येता माणसं, ठीक आहे, येता. पण तिकडूनची गाडी आली जी कसाऱ्याला जात होती त्या ठिकाणी, तर तिकडून काही एक माणूस वाटतं, त्याची बॅग होती वाटतं मागच्या साईडला, ठीक आहे, ती बॅग सगळ्यांना लागत गेली ऑलमोस्ट. ती बॅग लागत ते सगळे एक म्हणजे क्रॉसिंगला होतं, जर ती दोघं गाडी एकमेकांना हे म्हणजे क्लोज झाली, एकदम क्लोज झाली आणि त्या
हा, क्लोज झाली त्या टर्निंग पॉइंटला.
जवळ आली, जवळ आली
टर्निंग पॉइंटला क्लोज झाली आणि त्या हिशोबाने एकामागे एक सगळेजण लागत गेले त्या जागेवर, ठीक आहे.
त्या बॅगेला.
त्याच्यामध्ये माझा मित्र पण असे म्हणजे माझ्या समोर, मी पण मागे होतो त्याच्या, ठीक आहे, माझ्या समोर 4-5 जण पडले त्या जागेवर, ठीक आहे. एकाचं इथं फाटलंय डायरेक्ट, इथं फाटलंय डायरेक्ट, तो डायरेक्ट
अरे बाप.
बाकीचे
रुमाल घेऊनच डायरेक्ट बसला तिथं त्या जागेवर. त्याला पाणी वगैरे दिलं आणि मागच्या डब्यात पण 3-4 जण आणि काही जण दिव्यावर पण पडले, ठीक आहे.
मला दीपक, तुला हे विचारायचं होतं, नेमका हा संपूर्ण प्रसंग घडला त्यावेळेस तू म्हणजे ज्या ठिकाणी उभा होतास त्या ठिकाणी एक डोर असेल आणि त्याच्या पुढच्या काही डब्यामध्ये एक डोर असेल. पाहायला गेलं तर एका डब्याला दोन दरवाजे असतात, तर तुमच्याच दरवाज्यातले नागरिक पडले, तुमच्याच दरवाजातले प्रवासी पडले की?
चार पाच डब्यातले
नाही नाही नाही, तसा नाही, आमच्या ह्याच्यात पण पडले आणि मागचे जे होते ना तिथून पण पडले ते, ठीक आहे.
हा,
त्याच्या मागचे पण पडले.
आणि प्लस तिकडं त्याच्यानंतर ते घडल्यानंतर लगेच चैन पण ओढली, चैन ओढल्यानंतर ती गाडी थांबली नाही, लोकलने थांबली नाही त्या जागेवर, स्लो केली पण थांबवली नाही आणि तसेच पुढे गेली ती ठाण्याला थांबली डायरेक्ट, ठीक आहे.
रेल्वेने थांबवली नाही, हा लोकल थांबली नाही, ही सगळ्यात मोठी बात अजून. हा,
ठाण्याला थांबल्यानंतर आम्ही म्हणजे तिकडे उतरलो आणि तिकडं पण मागच्या डोरला 1-2 जण जखमी होते, तो एक जण डायरेक्ट झोपला, डायरेक्ट पूर्ण बेशुद्ध पडला होता तो मागच्या डोरवाला. मग त्याला तिकडं मग पोलीस वगैरे आले, RPF आले, म्हणजे त्याला रेस्क्यू केलं तिकडून, ठीक आहे. पण जिथं ज्या 500 जण जिथं पडले त्या जागेवर जर चैन ओढली पण त्या जागा गाडी थांबली नाही,
चैन
चैन खेचली.
केसली.
तीन वेळेस चैन ओढली, तीन वेळेस. एकाच डब्यामधले जे चार माणसं पडले ती त्याच डब्यातली तीनदा चैन ओढलेली आहे, पण तरी रेल्वे थांबली नाही.
उद्याची स्वप्न पाहणारा केतन बघता बघता गेला. चेन खेचल्यानंतर लोकल थांबली असती तर कदाचित केतनला लवकर उपचार मिळाले असते, असं त्याच्या नातेवाईकांना वाटतंय. लोकलच्या गर्दीनं घेतलेल्या बळींमध्ये आणखी चौघांची भर पडली आहे. पण यावर कायमस्वरूपी तोडगा निघणार का, असाच सवाल लाखो प्रवाशांच्या मनात नक्कीच असणार. आदित्य जाधवसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.